मला कॉलेजचं गेट झाली तिथं भेट, घुसली मनात थेट, देशील का रे मला डेट. कॉलेजचं गेट झाली तिथं भेट, देशील का मला डेट. एवढा थांबलो नाही. मग मग तो तिचं सौंदर्य पाहून, रूप काय हे पाहून मला आनंद वाटला. मग मला काय वाटलं, आता आपण काय बोलावं. म्हणलं तू शिरा मी रवा, तू शिरा मी रवा, तू फुगा मी हवा, तू पोळी मी तापलेला तवा. सांगणार रे मला म्हणशील का रे हवा, सांग ना मला म्हणशील का हवा. मग तेवढ्या थांबलो नाही. बोर झाले का? मग तिच्या अंगात तपकिरी कलरचे होते. मी म्हणलं तू तपकीर मी चिमूट, तू तपकीर मी चिमूट, मी शेंगदाणा तू कुट, तू तपकीर मी चिमूट, मी शेंगदाणा तू कुट, तू दरोडा मी लूट, सांग ना आपलं जमेल का रे मैसूट. बरं एवढा थांबायचं ना, एवढा थांबायचं ना, थांबलो नाही. मला धाप लागली. मला मी धाप तू छाती, तू धाप मी छाती, छाती मी भूत तू भाणामती, मी शनी तू साडेसाती. अरे जमेल का आपली, जुळतील का रे नाती, जुळतील का आपली नाती. एवढ्यावर नाही थांबलो पुन्हा. म्हणलं अरे यार आता थांबायचं तर थांबा वाटत होतं, पण नाही. म्हणलं तू ढोल जाड नाही बरं का, वाजायचा ढोल हा म्हणताना जाड. तू ढोल मी ताशा, तू ढोल मी ताशा, मी पिक्चर तू माशा तमाशा, तू मी तू मिठाई मी माशा, ठेवू का सांग ना तुझ्यावर आशा, सांग ना सांग ना तुझ्यावर ठेवू का आशा. अशा गोष्टी असतात. कलेच्या विद्यार्थ्याला सुद्धा कविता येतात, पोएम येतात, इंटरेस्ट असतो कवितामध्ये. तर जर भविष्यामध्ये तुम्ही मामलेदार झाले, तहसीलदार झाले, कलेक्टर झाले, आणि तुम्हाला सांगतो तुम्ही इथून पुढं ज्या विद्यार्थ्याला माहिती नाही, एक मॅट कॅटच्या परीक्षा, नीट आणि जे डबल ई निव्वळ या, म्हणजे म्हणायचं नाही मला, करा जे चांगले सत्तर ऐंशी टक्के मार्कवाले असते त्यांनी अवश्य करा. मी असं म्हणणार नाही की डॉक्टरकडे जाऊ नका काय नाही, कारण आता पंचावन्न टक्क्यावाला डॉक्टरसुद्धा रशियामध्ये जाऊन पंचावन्न लाखाची बॅग देऊन पंचावन्न लाख दिल्यानंतर डॉक्टर होऊन येतो सर्जन. कारण हे डॉक्टर पाहिजे का आपल्या देशाला? पाहिजे, लोकसंख्या तरी कमी होईल. रशियाचा डॉक्टर आला पंचावन्न लाखांनी भरून पंचावन्न टक्केवाला डॉक्टर आला आणि त्याचं पहिलंच ऑपरेशन. मग ऑपरेशन सुरू झालं असताना ऑपरेशन थिएटरमध्ये माझा मित्र होता. मित्र बसल्यानंतर ऑपरेशन थिएटरमध्ये डॉक्टर.